नमस्कार मित्रांनो, उद्या रविवारी होणार जबरदस्त असं मैदान आहे मित्रांनो. 6 तारखेला पृथ्वीराज केसरी हे ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान होणार आहे मित्रांनो, सांगली येथे. तर मित्रांनो, जबरदस्त असं मैदान होणार आहे आणि ह्या मैदानामध्ये बकासूर, सर्जा आणि आपल्या विठ्ठल नानांचा तेजा सुद्धा आपल्याला बघण्यास भेटेल मित्रांनो. आणि ह्या मैदानामध्ये संभाजीनगरचा राजा सुद्धा येणार आहे मित्रांनो. असे जबरदस्त अशा लढतीचा निकाल आपण पाहूया उद्या काय होतंय ते मित्रांनो. कारण हे मैदान 3 लाखाचं बक्षीस आहे मित्रांनो. प्रथम बक्षीस 3 लाख, 2 लाख अशा पद्धतीने बक्षीस देण्यात येणार आहेत ह्या मैदानावरती आणि चांगल्या दर्जाचं मैदान होणार आहे मित्रांनो. कोणता नंदी हे मैदान गाजवतोय त्या तर आपल्याला उद्याच कळेल मित्रांनो. 6 तारखेचं सर्वात मोठं होणारं हे मैदान आहे आणि आपल्याला ह्याच मैदानाची आतुरतेनं वाट बघत होतो आपण. कारण आपण जे बघितलं की तेजा संघ आपल्याला सर्जा किंवा बकासूर पळताना भेटेल, पण आता असं म्हटलं जातं की बकासूरवर रोमन पळणार आहे मित्रांनो. आपल्याला उद्या मैदानातच कळेल की कोणता नंदी कोणासंग पळणार आहे मित्रांनो. पण माझ्या अंदाजानं सर्जा आणि आपला विठ्ठल नानांचा तेजा ही जोडी पळावी मित्रांनो. ही जोडी जर पळली तर ह्या मैदानाची टॉपची जोडी असेल मित्रांनो, असं मला वाटतंय. गुलालात तर राहणारच आणि बकासूरसाठी तर आपण सगळ्यात चांगल्या शुभेच्छा देतोय आणि आपल्या सर्जासाठी पण, कारण ही जोडी भरपूर दिवस झालं मैदानात मित्रांनो गुलालात नाही. आत्ता उद्याच्या मैदानात गुलालात दिसावी असं तर मला वाटते आणि दिसणार पण. पण संभाजीनगरचे जे नंदी येणार आहेत मित्रांनो, ते सुद्धा उद्या गुलालात दिसू शकतात मित्रांनो. कारण त्यांच्या जे शिकवण आहे ते जबरदस्तरित्यानं शिकवण चाललेले आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच बोललो की ते त्यांचे नंदी स्वतः ते छकड्याला घोड्यासंग झुपून मित्रांनो नंदीला ट्रेनिंग दिलं जाते. अशा पद्धतीचे संभाजीनगरच्या नंदींचं जी पळ आहे तो वाढलेला आहे मित्रांनो. आणि आपलं बकासूर आणि सर्जा ह्यांचं उद्या काय मैदानात होतंय. पण तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, बकासूर कमबॅक उद्याच्या मैदानात नक्कीच करेल मला तर असं वाटतंय आणि काय केलाच पाहिजे आणि करणारच आहे मित्रांनो. आपल्याला सर्जा आणि बकासूर हे तर उद्या गुलाला दिसणारच आहेत मित्रांनो, ह्यात काही वादच नाही. आणि विठ्ठल नानांचा तेजा सुद्धा जर सर्जाबर असेल तर गुलाला दिसेल, नसेल तरी मला असं वाटतंय की गुलालात राहीलच मित्रांनो. कारण विठ्ठल नाना स्वतः गाडीवर बसणार आहेत उद्या. आपण बघूया उद्याच्या मैदानात नक्की काय होतंय मित्रांनो. सकाळी मित्रांनो मैदान चालू होईल 9-9:30 वाजता. हे जबरदस्त असं मैदान आहे मित्रांनो, नक्की मैदान पाहावं मित्रांनो. उद्या रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी एवढं मोठं मैदान, जबरदस्त मैदान होणार आहे मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.